नमस्कार, मी पंढरी इंगळे, हर्ष ॲग्रो, फालकनगर, यावल. आज आपण हा प्लॉट बघतो आहे, हा 15 नंबर पपई आहे. डॉक्टर एच.एल. पाटील, राहणार जळगाव, त्यांच्या शिवार आहे राजोरा, यांच्या शेतातील ही 20 मार्चची पपई लागवड आहे. लागवड करण्याच्या आधी बेसल डोसमध्ये नेचर केअर फर्टिलायझरचे ग्रीन हार्वेस्ट स्पेशल हजारी 4 बॅगा, सेकंडरी न्यूट्रिएंटमध्ये Sarthi granules, calcium, manganese, sulphur, silicon हजारी 2 बॅगा, सोबत रासायनिक खतांमध्ये DAP आणि पोटॅश असं, सोबत मायक्रोन्यूट्रिएंट म्हणजे न्यूट्रिविन DF, nature care fertiliser Nutrivin DF हे आपण बेसल डोसमध्ये दिलेलं होतं. लागवड झाल्यानंतर 21व्या दिवशी ड्रेंचिंगमध्ये पृथ्वीरिच 02424, न्यूट्रिविन DF यांची ड्रेंचिंग केलेली होती आणि 28व्या दिवशी super aura, nature care fertiliser super aura हजारी 1 किलोप्रमाणे असं 3 किलोचं ड्रेंचिंग केली होती. परत 42व्या दिवशी 02424 पृथ्वीरिच 02424 याची ड्रेंचिंग केली. त्याच्या 3 दिवसानंतर सुपर ओरा याची ड्रेंचिंग केली. अशाप्रमाणे ह्या प्लॉटला आज असा प्रकारचा रिझल्ट आलेला आहे. पृथ्वीरिच 02424 सोबत नेचर केअरचा अमोनिकल नायट्रेट 032 हे ॲड केलेलं होतं, UN हे 32 ॲड केले. Thank you.
बरं, तुम्हाला एकंदरीत पपई या पिकावर कंपनीचे प्रोडक्ट जे वापरले शेतकऱ्यांनी त्यांचे रिझल्ट तर तुम्ही एक डीलर या नात्याने पाहताय, तुम्ही समाधानी कितपत आहेत आणि तुमचा पुढचा प्रेफरन्स काय असेल शेतकऱ्यांसाठी?
ह्याच बगीचाला मी अजून 2-3 शेतकऱ्यांच्या बगीचाला दिलेला आहे.
बर.
दोघं तिघं शेतकरी नेचर केअरच्या फर्टिलायझरमुळे, पृथ्वीरिच फर्टिलायझर किंवा ग्रीन हार्वेस्टमुळे खूप समाधानी आहे आणि माझा कॉन्फिडन्स त्याच्यामुळे वाढला, म्हणून मी आज हा व्हिडिओ तुमच्यासमोर सादर करतो आहे.
बर. ओके.
पुढचे अजून जे शेतकरी आहेत त्यांना मी प्लॉट बघायला घेऊन येतो, त्यांनासुद्धा रिकमेंड करतो, ते सुद्धा हे होत आहेत, विचारात पडत आहे की एवढ्याच्या दिवसामध्ये हा प्लॉट एवढा ड्रास्टिक झालेला आहे.
बर.
बहुतेक कंपन्यांचे प्रतिनिधी येऊन बघतायत, काय रिझल्ट, कसे रिझल्ट आले विचारतायत, शेतकऱ्यांना विचारतायत तुम्ही काय काय दिलं होतं ते सांगतं, माझ्याकडे पाठवतात शेतकऱ्यांना.
ओके. आपण उरलेल्या प्लॉटचाही सुद्धा आपण थोड्या नॉर्मल प्रमाणामध्ये व्हिडिओ घेऊ शकतो. हा एक जो एक झाड आहे याचे तुम्ही सेटिंग पाहू शकतात किंवा सेटिंग फ्लावरिंग किती आहे ती. असं नाही की बा एक विशिष्ट प्रकारचं झाड आम्ही निवडलं आहे आणि तेच तुम्हाला दाखवतोय, हा ह्या व्हिडिओ मागचा उद्देश नाही आहे. प्रत्येक झाडाला as per it is त्याच कंडिशनमध्ये सेटिंग वगैरे आहे. हां, जिकडेही पाहिलं तिकडेही जवळपास एका झाडावरती 70 ते 75 फळं आज 200 ते 250 ग्रॅमच्या दरम्यानमध्ये आपल्याला दिसत आहेत.
तर एक मी नेचर केअर फर्टिलायझरच्या वतीने शेतकरी बांधवांना एक आव्हान करू इच्छितो की आपण निश्चितच नेचर केअर फर्टिलायझरचे जे प्रोडक्ट्स आहेत किंवा उत्पादन आहेत ते वापरून आपलं उत्पादन भरघोस करावे आणि उत्पादन वाढवावं. काय ही माझी शेतकऱ्यांना एक आग्रहाची विनंती आहे. हेही झाड पाहू शकतात, असं नाही की बा आपण एकाच ठिकाणी व्हिडिओ क्रिएट केले.
ज्या नर्सरीचे रोपं दिले ते नर्सरीवाले सुद्धा अवाकच झालेले आहेत की मी दिलेल्या नर्सरीचा असा रोपं तयार झालेले आहेत.
Okay, thank you.
Nature care फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.